मित्रमैत्रिणींनो नमस्कार. लसीकरणाच्या नावाने आजपर्यंत कोणीही मत मागितलेलं आपण तरी पाहिलं नसेल, पण आपले फडणवीस साहेब हे मत मागताना असं म्हणत आहेत की कोरोना काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी जे काम केलं आणि ही जी लस तुम्हा आम्हापर्यंत पोहोचवली त्याच्यासाठी आपण त्यांना मत दिलं पाहिजे. आता या लसीमुळे झालेले साईड इफेक्ट्स हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शिवाय ही लस बनवणारी जी कंपनी आहे त्या कंपनीने ह्या BJPला खूप मोठा फंड डोनेट केलेला आहे आणि त्यामुळे पण त्या कंपनीला लस बनवायची परवानगी मिळाली अशी ही मधल्या काळामध्ये चर्चा होती. तर हे जे फडणवीस यांचं वाक्य आहे मी एकदा व्यवस्थित वाचून दाखवते. प्रचंड मला राग आलाय हे पाहून. याचं कारण म्हणजे आपले जे पंतप्रधान आहे हे याच्या उलट वागलेले दिसतात. बघूया फडणवीस काय म्हणतात आणि त्यानंतर फडणवीस यांना लोकांनी काय सुनावलंय, लोकांना खरंच असं वाटतं का, लोकांना या कोविडच्या काळाबद्दल काय वाटतं, त्या सगळ्या कमेंट्स मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. काय म्हणतायत फडणवीस साहेब? म्हणतायत कोरोना काळामध्ये लोक किड्यामुंग्यांसारखे मेले असते, एक पैसा न घेता लस जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. बरं, बाकी त्यांनी मोठी केलेली कामे सोडा, पण यावेळेस कोरोना लसीसाठी तरी मोदींना मत द्या, कारण या देशाला जिवंत ठेवण्याचे काम नरेंद्र मोदी यांनी केले. आजपर्यंत लसीकरण होताना आपण सगळ्यांनी हेच ऐकलेलं आहे की लसीकरण भारत सरकार करत आहे, पण इथे आपल्याला कळतंय की मोदी सरकार करतंय. बरं, या सगळ्या लसीकरणासाठी नरेंद्र मोदी यांचे मी धन्यवाद मानते, पण आपल्या या पंतप्रधानांनी फक्त गुजरातलाच या कोविड काळामध्ये जास्त सुविधा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला शेजारी एक इमेज दिसत असेल, या इमेजवरून काय लक्षात येतंय, हा संसदेमध्ये विचारलेला एक प्रश्न आहे आणि या प्रश्नामध्ये असं विचारलं होतं की कोविडच्या काळामध्ये केंद्राने जी वेगवेगळ्या राज्यांना मदत केलेली आहे त्याचा एक तपशील आम्हाला द्या, कोणत्या राज्याला काय मिळालं हे आम्हाला कळलं पाहिजे. असा तपशील मागितल्याच्या नंतर 2021ला लोकसभेमध्ये प्रश्नाचं उत्तर देताना मंत्र्यांनी असं सांगितलं की बघा तुम्हाला काय दिसतंय, गुजरातला व्हेंटिलेटर्स मिळालेले आहेत 13, महाराष्ट्राला मिळालेले आहेत 2, उत्तर प्रदेशला 7, वेस्ट बेंगॉलला 2, म्हणजे जिथे BJPची सत्ता आहे तिथे जास्त व्हेंटिलेटर आहेत. तमिळनाडू, वेस्ट बेंगॉल आणि महाराष्ट्रात 2-2 व्हेंटिलेटर आहे, जिथे की गुजरात आणि UPला 7. बरं, PPE kits बघा, गुजरातला 4951, UPला आहे 2446, महाराष्ट्राला किती आहे 723. लोकसंख्या महाराष्ट्राची जास्त असूनसुद्धा यांनी कोविड काळामध्ये ज्या सुविधा, वैद्यकीय सुविधा पुरवल्या ना, ते आपण फक्त आपल्या राज्यातल्या लोकांसाठी जास्त पुरवल्या. खरं तर प्रधानमंत्र्यांसाठी सगळी राज्य सारखी पाहिजेत, पण इथे तसं करत नाहीत ते.
आणि याच्यावरून हेच सिद्ध होतं आहे की हे फक्त गुजरातचे प्रधानमंत्री आहेत, संपूर्ण भारताचे प्रधानमंत्री नाहीत. ज्या ज्या ठिकाणी BJPची सत्ता नाही त्या ठिकाणचे लोक मरू दिलेले आहेत. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रामधले लोक यांनी मरू दिलेले आहेत. ज्या तोंडाने हे जे फडणवीस सांगत आहेत ना की यांनी देशाला जिवंत ठेवण्याचं काम केलं, फडणवीसांनी पंतप्रधानांना जाब विचारायला पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रासोबत हा अन्याय का करता? पंतप्रधानांसाठी देशभरातली जनता सारखी असायला पाहिजे की नाही? पण इथे मात्र त्यांनी सारखेपणा नाही निभावलेला आहे. इथे फक्त गुजरात, जिथे जिथे BJPची सत्ता आहे त्या ठिकाणी त्यांनी सुविधा पुरवलेल्या आहेत. लोकांनी तर यांची जाम खरपट्टी काढलेली आहे. त्या सगळ्या कमेंट्स मी तुम्हाला वाचून दाखवते, पण ही एकच खूप महत्त्वाची घटना होती आणि ही गोष्ट आपल्याला माहीत पाहिजे. अनेकांना हे माहीत नसतं, मोदीच्या भक्तांना तर ते माहीत नसतंच, पण जे भक्त नाही आहेत, इवन मी पण जेव्हा पहिल्यांदा पाहिलं ना, मला असं झालं की यार असं कोण करतं, कुठला पंतप्रधान असा आहे की एका राज्यातल्या लोकांसाठी वेगळी ट्रीटमेंट, दुसऱ्या राज्यातल्या लोकांसाठी वेगळी ट्रीटमेंट देतोय. बरं, लोक काय म्हणतायत बघा. एक व्यक्ती म्हणतो, हो का, पंतप्रधान देशाचा आहे आणि जे पैसे जनतेने टॅक्सने दिले आहेत त्यानेच तुम्ही फ्रीमध्ये कोरोनाची लस दिली आहे ना. नेक्स्ट कमेंट पहा, घरच्या पैशांनी दिले का जनतेचा पैसा होता तो. बरोबर आहे, मोदींनी लस दिली असं नका म्हणू, भारत सरकारने दिली असं जर म्हणलं असतं तरी चाललं असतं, किंवा मोदींनी प्रयत्न केले असं म्हणू शकला असतात. मोदींनी दिली म्हणजे मोदींनी स्वतःच्या खिशातून पैसे टाकून दिली, अशा प्रकारे जे स्टेटमेंट तुम्ही वापरत आहात ते चुकीचं आहे. नेक्स्ट कमेंट, काँग्रेसनी पोलिओ डोस पाजला नसता तर अंधभक्त वाकडे तिकडे पैदा झाले असते. थोडक्यात काँग्रेसनी जेव्हा लसीकरण केलेलं आहे, काँग्रेसनी तर कधी असं नाही म्हणलं की आमच्या ह्या पंतप्रधानांनी हे केलं वगैरे. आणि किती वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारच्या लसी आपल्या देशामध्ये चालू आहे. आपल्या तुमच्या आमच्या जन्माच्या वेळेला, जन्मानंतर अनेक लसी आपण घेतलेल्या आहेत. नेक्स्ट कमेंट, कोणी काहीही म्हणू देत पण उद्धव साहेबांच्या कोरोनामधील कार्याला सलाम. नाही, हे खरं आहे. मला पण उद्धव ठाकरे हे कोविड काळामध्ये जास्त कळले, कारण की मी त्यांचं रोज ऐकायला लागली तेव्हा कळलं की यार व्यक्ती समजदार आहे. म्हणजे ते भविष्यामध्ये काय करणार ह्याची मी गॅरंटी नाही देत, पण मला जे कळलं त्यांच्या बोलण्यावरून मला ते एकदम व्यवस्थित आणि समजदार व्यक्ती वाटली. आणि त्या काळामध्ये जे चांगलं काम करणारे मुख्यमंत्र्यांची यादी केली होती त्याच्यामध्ये केजरीवाल आणि उद्धव ठाकरे यांची नावं होती, आणि शिवाय केंद्राची मदत नसताना त्यांनी हे केलेलं आहे. नेक्स्ट कमेंट, यांच्यामुळे कोरोना वाढला देशात, ट्रम्प तात्याला बोलवून धमाल केली नसती ना तर निदान आपण आपले रुग्ण आटोक्यात ठेवण्यात यशस्वी तरी झालो असतो. होय, सुरुवातीला यांनी खूप दुर्लक्ष केलं. नेक्स्ट कमेंट, तुम्ही द्या फक्त मोदीला मत, आम्ही नाही देणार. <laughs> नेक्स्ट, हाताच्या दंडावर 1 रुपये इतकं गोल छाप आहे ना, ते नीट बघा, काँग्रेसच्या काळी दिलेली लस आहे, त्यांनी कधी लसीच्या नावाखाली भीक नाही मागितली. मध्ये उद्धव ठाकरेंच्या जागी तुम्ही CM असतात तर गंगेकाठी जी परिस्थिती होती ती आपल्या गोदाकाठी, चंद्रभागेकाठी आणि तापीकाठीही असती. त्यावेळी तुम्ही CM care fund सोडून मुद्दाम PM care फंडला पैसे देताना महाराष्ट्राची काळजी नव्हती का तुम्हाला वाटली, असे एक व्यक्ती म्हणतोय.